नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे यांनी ज्येष्ठ सनदी अधिकारी, राज्याचे दिव्यांग कल्याण विभागाचे आयुक्त tukaram mundhe यांच्या विरोधात सध्या आरोपांची मालिका सुरू केलेली आहे. tukaram mundhe हे कठोर आणि कडक शिस्तीचे अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या या कठोर शिस्तीबद्दल अनेकांनी तक्रार केली असतील, पण त्यांच्यावर थेटपणे भ्रष्टाचाराचा आरोप करण्याचा एकही प्रसंग आतापर्यंत आलेला नाही. मात्र कृष्णा खोपडे यांनी भ्रष्टाचाराचा आरोप करून तेवढ्यावर थांबले नाहीत, तर थेट निलंबनाची मागणी केलेली आहे. खरोखरीच कृष्णा खोपडे यांनी tukaram mundhe यांचं प्रकरण काय एवढं लावून धरलेलं आहे? ज्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जनतेचे प्रश्न प्राधान्यानं मांडणं अपेक्षित असताना, भ्रष्टाचाराच्या विरोधात जी प्रकरणं आहेत त्यांच्यावर आवाज उठवणं महत्त्वाचं असताना कृष्णा खोपडे यांनी tukaram mundhe यांचा प्रश्न एवढा महत्त्वाचा का केलेला आहे? या पाठीमागचं राजकारण आणि कृष्णा खोपडे यांची नक्की दुखरी नस काय आहे हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता कृष्णा खोपडे यांनी आरोप काय केलेले आहेत? त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा tukaram mundhe हे नागपूरचे पालिका आयुक्त होते त्याच वेळेस त्यांच्याकडे नागपूरच्या स्मार्ट सिटीच्या सीईओ पदाचा कार्यभार आला. मात्र हा कार्यभार येण्यासाठी जो काय आदेश होता तो आदेश सरकारनं काढण्याआधीच tukaram mundhe यांनी एका कंपनीला 20 कोटी रुपयांचं बिल अदा केलं. त्यामुळं हा गैरप्रकार आहे, हा भ्रष्टाचार आहे. त्यामुळं मुंढे यांच्या विरुद्ध कारवाई झाली पाहिजे, त्यांचं निलंबन झालं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा देखील नोंद झाला पाहिजे. अशा प्रकारचा मुद्दा कृष्णा खोपडे हे विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होण्यापासून आधीपासूनच मांडत आहेत. खरोखर त्या आरोपामध्ये तथ्य किती आहे? कृष्णा खोपडे हे यांना सगळं सत्य माहीत असूनही ते काही लपवत आहेत का, किंवा त्यांना त्यांचा वेगळा काही अजेंडा आहे का, याची शहानिशा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कृष्णा खोपडे यांनी जो 20 कोटी रुपयांच्या बिलाचा जो आरोप केलेला आहे त्याची जर शहानिशा करायला गेलं तर काही गोष्टी या सूर्यप्रकाशा इतक्या सत्य आहेत. त्यातली सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे, tukaram mundhe हे जेव्हा पालिका आयुक्त झाले त्याच वेळेस स्मार्ट सिटीचे सोनवणे नावाचे अधिकारी हे त्या पदावरनं रिटायर झाले किंवा त्यांची बदली झाली आणि तत्कालीन नगर विभागाचे सचिव प्रवीण सिंह परदेशी यांनी tukaram mundhe यांना फोन करून या स्मार्ट सिटीच्या सीईओ पदाचा कार्यभार घ्या अशा फोनवरून सूचना दिलेल्या होत्या. आता त्यामुळं कोणताही सरकारी अधिकारी आपल्या मनाला येईल तसा काही कार्यभार स्वीकारत नसतो. ही जी सगळी नियुक्ती झालेली होती ती जानेवारी 2020 मधली होती.
तुम्हाला माहिती आहे, जानेवारी 2020 हा कोरोनाचा काळ होता. या काळामध्ये सरकारी अधिकारी कर्मचारी हे घरनं काम करत होते किंवा बहुतांश लोकांना सुट्टी होती. त्यामुळं अशा फोनवर जरी वरिष्ठांनी सूचना दिल्या तरी त्याचं पालन होणं हे कोणत्याही गैरप्रकारामध्ये मोडत नाही. त्यामुळं नगर विभागाच्या सचिवांनीच आदेश दिल्यानंतर मुंढे यांनी हा कार्यभार स्वीकारला होता, हे तितकंच खरं आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे, हे 20 कोटी रुपयांचं बिल हे काय तुकाराम मुंढे यांनी काढायला लावलेलं नव्हतं. हे जे बिल आहे हे बिल ते काम पूर्ण झाल्यानंतर त्यांच्याकडे आलेलं होतं. जे पूर्ण काम झालेलं होतं त्याचंच ते बिल द्यायचं होतं. याच्या आधी देखील त्या कंपनीला टप्प्याटप्प्यानं अशी बिलं दिली गेलेली होती. म्हणजे तुकाराम मुंढे यांनी स्वतःहून काहीतरी काम सुरू केलेलं आहे, सुरू केलेलं होतं, मर्जीचा ठेकेदार नेमलेला होता आणि त्याचं बिल त्यांनी काढलेलं आहे, असा कोणताही प्रकार घडलेला नाही. त्यामुळं हा आधीचाच कंत्राटदार होता, त्याच्या आधीचीच बिलं होती आणि तुकाराम मुंढे हे गेल्यानंतर देखील त्या किंवा या पदावर गेल्यानंतर देखील या कंत्राटदाराला अशा पद्धतीने बिलं दिले गेलेले आहेत. बरं, या बिलावरती एकटा तुकाराम मुंढेंची सही होती का? तर अजिबात नाही. तर प्रत्येक विभागामध्ये टॅफो म्हणजे एक अकाउंट विभागाचा देखील अधिकारी असतो आणि त्याची देखील सही होती. बरं, हा मुद्दा तेव्हा देखील तापवण्याचा प्रयत्न झालेला होता, म्हणजे 2020 मध्ये. तुम्हाला माहिती आहे की 2020 मध्ये तेव्हा ठाकरे सरकार होतं, नागपूर पालिकेमध्ये भाजपची सत्ता होती आणि तो संघर्ष तेव्हा टिपेला पोहोचलेला होता. आणि हाच मुद्दा घेऊन नागपूरचे तत्कालीन महापौर संदीप जोशी हे देखील पोलिसांमध्ये गेलेले होते, पण पोलिसांनी 2020 मध्येच अशी तक्रार नोंदवून घेण्यास नकार दिलेला होता. त्यामुळं कृष्णा खोपडे यांनी कोणताही आरोप नव्याने केलेला नाहीये. त्यामुळे या प्रकरणातली जी काही गंभीरता होती ती 2020 मध्येच गेलेली होती आणि सरकारने देखील त्यानंतर स्पष्टपणे आदेश काढलेला होता की होय, tukaram mundhe यांनी सरकारच्या आदेशानुसारच हा कार्यभार स्वीकारलेला होता आणि त्यानुसार कार्यवाही केलेली होती. पण तरीही कृष्णा खोपडे आणि भाजपची मंडळी हा प्रश्न वारंवार उपस्थित करत होती. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होण्याआधी देखील कृष्णा खोपडे यांनी सरकारकडे असाच मुद्दा उपस्थित केलेला होता आणि तुकाराम मुंढे यांनी अनियमितता केलेली आहे, गैरकारभार केलेला आहे, त्यामुळं त्यांनी असं बिल कसं काढलं, तर त्यावेळी देखील सरकारनं स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे कृष्णा खोपडे यांना देखील माहिती आहे. पण त्यांच्या काहीतरी एक हिडन अजेंडा आहे आणि तो हिडन अजेंडा मला तुम्हाला सांगायचा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी असा देखील एक आरोप केलेला आहे की नागपूर महापालिकेमधील काही महिलांनी IAS अधिकारी असलेल्या तुकाराम मुंढे यांच्या विरोधात छळाची तक्रार केलेली होती. पण ही छळाची तक्रार देखील राष्ट्रीय महिला आयोगानं तेव्हाच खोडून काढलेली आहे. या तक्रारींमध्ये तथ्य नाही असं कळवलेलं आहे आणि या उलट या महिला अधिकाऱ्यांना खोटी तक्रार केली म्हणून दंड देखील झालेला आहे. पण तरीही कृष्णा खोपडे त्याच त्याच प्रकारचे आरोप पुन्हा पुन्हा करत आहेत. कृष्णा खोपडे हे त्याच्यावर थांबले नाही, तर त्यांनी तुकाराम मुंढे यांचे समर्थक यांनी आपल्याला फोनवरून जीवे मारण्याची धमकी दिली असा देखील आरोप केला. खरोखरच हा आरोप हास्यास्पद आहे असं मला तरी वाटते, कारण कोणताही IAS अधिकारी किंवा सरकारी अधिकारी आपल्यावर आरोप जर झाले तर त्याच्या विरोधात, एखाद्या आमदाराच्या विरोधात, त्यातही भाजपच्या सत्ताधारी आमदाराच्या विरोधात असं काहीतरी कुभांड रचेल, कोणाला तरी फोन करावा लावेल, जीवे मारण्याची धमकी द्यायला लावेल असं मला तरी वाटत नाही. आणि तुकाराम मुंढे यांना देखील तसं करण्याची गरज नाही. पण कृष्णा खोपडे यांनी या प्रकरणामधलं एवढी रंगत आणण्याचा प्रयत्न केला, एवढे जहाल आणि इतके असे आरोप केले की माध्यमांचं लक्ष हे आपल्याकडे ओढलं जावं याचा त्यांनी आटोकाटपणे प्रयत्न केला. आता काँग्रेसी नेते विजय वडेट्टीवार यांनी जेव्हा कृष्णा खोपडे विधानसभेत बोलत होते तेव्हाच त्यांनी सांगितलेलं होतं की सरकारनं याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. कृष्णा खोपडे यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपांमध्ये तथ्य नाही, या हे सरकारनं लेखी कळवलेलं आहे, हे एक सरकारलाही माहीत आहे आणि कृष्णा खोपडे यांना आधी म्हटलं त्या पद्धतीनं माहितीच माहिती आहे. पण कृष्णा खोपडे यांची दुखरी नस आता या निमित्तानं समोर आलेली आहे. कृष्णा खोपडे यांची दुखरी नस आहे त्यांचा मेहुणा सुभाष घाटे. मेहुणा जो असतो तो अनेकदा बायकोहून देखील प्रिय असतो, त्यामुळं सुभाष घाटे या मेहुण्याची नागपूर महापालिकेतील जी नोकरी आहे ती नोकरी गेलेली आहे आणि ही नोकरी घालवायला tukaram mundhe कारणीभूत आहेत असा समज कृष्णा खोपडे यांचा झालेला आहे. आणि त्यामुळं या आपल्या मेहुण्यासाठी कृष्णा खोपडे यांनी सगळं विधिमंडळाचं अधिवेशन गाजून टाकवण्याचं ठरवलेलं आहे. तर सुभाष घाटे यांचं नक्की प्रकरण काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. आता हे जे सगळं प्रकरण आहे हे प्रकरण आहे 1993 सालापासूनचं. या काळामध्ये नागपूर महापालिकेमध्ये बेकायदा नोकर भरती झालेली होती आणि या नोकर भरतीमध्ये तब्बल 117 जागांवरती अशी बेकायदा अवैध नोकरी झाल्याचं प्रकरण कोर्टात गेलेलं होतं आणि त्याच्यामध्ये सुभाष घाटे यांचा देखील समावेश होता. आता हे प्रकरण सरकार, उच्च न्यायालय, नागपूर महापालिका असं सगळं त्याचं भरपूर रवंथ झालेलं आहे. त्याचा थोडक्यामध्ये भाग असा होता की त्यातले जे 106 मंडळी होती त्यातल्या 89 लोकांना नंतर महापालिकेने सामावून घेतलं. 17 मंडळी यांचं जे सेवेमध्ये सामावून घेणं होतं ते थोडं थोडं लांबवत गेलं. ही जी 89 मंडळी जी सेवेमध्ये सहभागी झाली त्यांना जी जॉईनिंग डेट दिलेली होती 21 ऑगस्ट 1997 पासून धरण्यात आलेली होती. म्हणजे 107 पैकी 89 कर्मचाऱ्यांना 1997 सालापासून त्यांना रुजू करण्यात आलेलं, त्यांची सेवा ज्येष्ठता तेव्हापासून लावण्यात आलेली होती. मात्र उरलेले जे 17 जण होते त्यांच्यामध्ये सुभाष घाटे यांचा समावेश होता.
त्यांना देखील नंतर मानवतेचा विचार करून किंवा महापालिकेनं, तेव्हा भाजपचं सरकार होतं, महापालिकेमध्ये भाजपची सत्ता होती, त्यामुळे हे जे 17 कर्मचारी होते या 17 कर्मचाऱ्यांना देखील एका प्रकारे एक मानवतेचा भाग म्हणून त्यांना सेवेमध्ये समाविष्ट करण्यात आलं. आणि हे जे समाविष्ट करण्यात आलं तरीही त्याच्यावर कोर्ट कचेरी सगळी झालेली होती आणि ही कोर्ट कचेरी होऊन त्यांची सेवा पुन्हा 3 ऑगस्ट 2019 मध्ये रद्द झाली. कारण त्यांनी गैरप्रकार असे केलेले होते की त्यांनी हे जे 16-17 कर्मचारी होते त्यांची मुलाखत झालेली नव्हती, त्यांचे अर्ज देखील नव्हते आणि एक तर असा महाभाग होता की ज्याचं निवड झालेली होती त्याचं नाव काढून या महाभागाला घुसवण्यात आलेलं होतं. त्यामुळे ही जी 16-17 प्रकरणं होती अतिशय क्लिष्ट आणि अवैध आणि बेकायदेशीर होती आणि त्याच्यामध्ये सुभाष घाटे यांचा समावेश होता. आता हे एकदा सेवेमध्ये आले म्हणजे घाटे सेवेमध्ये आले, मात्र त्यांची मागणी काय होती, आता हे जे सगळे अधिकारी होते हे कसे बसे सगळे सेवेमध्ये आले आणि tukaram mundhe येण्याच्या आधीच त्यांनी महापालिकेने असा काही अर्ज केलेला होता, आम्हाला देखील आमची जी सेवा ज्येष्ठता आहे किंवा आमचे जे वेतन आहेत, भत्ते आहेत ते आम्हाला 1997 पासून लागू करा. म्हणजे एकतर बेकायदा ते सर्व्हिसमध्ये आलेले होते, योग्य उमेदवारावर अन्याय करून ते सर्व्हिसमध्ये आलेले होते, त्यांना 2010 पासून सेवेमध्ये घेतलेलं होतं. पण त्यांची पुढची मागणी अशी होती की जसं 89 कर्मचाऱ्यांना 1997 पासूनचे भत्ते पगार झालेले होते त्याचा फरक देखील आम्हाला मिळावा अशी मागणी त्यांनी केलेली होती. आता भरती होतानाच त्यांच्यावर असे गंभीर आरोप झालेले होते. आता 1997 पासूनच्या फरकाची जेव्हा मागणीची फाईल ही tukaram mundhe यांच्या पुढे आली तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं, अरे हा तर सगळा गोलमाल आहे. हे त्यांची जी भरती उच्च न्यायालयाने रद्द केलेली होती, उच्च न्यायालयानं वारंवार याबाबत आदेश दिलेला होता. आता सरकारनं महापालिकेला सांगितलेलं होतं, महापालिकेने देखील बेकायदा कार्यवाही केलेली आहे आणि आता आपण या कर्मचाऱ्यांना फरक देणं तर सोडाच, पण यांची नियुक्ती देखील बेकायदेशीर आहे आणि आपण ती रद्द केली पाहिजे असा निर्णय दिला. याबाबत त्या सर्वांना त्यांचं म्हणणं मांडण्याचं सांगितलं आणि सुभाष घाटे आणि इतर जे त्यांचे सगळे सहकारी होते त्यांचं म्हणणं tukaram mundhe यांच्या पुढे मांडण्यात आलेलं आहे आणि त्यांची ही सगळी नियुक्ती बेकायदा मार्गाने झालेल्या असल्यामुळे त्यांना tukaram mundhe यांनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे काटेकोर नियम लावून कठोरपणे आणि कोणतीही दयामाया न दाखवता कायद्याचा एक प्रकारे योग्य अर्थ लावून त्यांना सेवेतून पुन्हा काढून टाकलं आणि आपल्या मेवण्याला सेवेतून काढून टाकल्याचा रागच आमदार कृष्णा खोपडे हे tukaram mundhe यांच्यावरती काढत आहेत. हाच या प्रकरणामधला सगळा सारांश आहे.
कृष्णा खोपडे यांना माहिती आहे आपण जे आरोप करत आहोत किंवा आपण जे काही म्हणणं मांडत आहोत त्याच्यावर सरकारची उत्तरं आधीच आलेली आहेत, सरकारने याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. पण तरीही आपल्या मेवण्याची नोकरी जी अवैध मार्गाने नोकरी नागपूर महापालिकेमध्ये मिळवलेली होती त्याचे उट्टे काढण्याचं काम कृष्णा खोपडे हे सध्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये करत आहेत. त्यामुळं tukaram mundhe यांचं या प्रकरणामध्ये काही चुकलं आहे का, तर त्याचं उत्तर थेट नाही असं आहे. tukaram mundhe यांनी कोणतं बेकायदा काम केलेलं आहे का, त्याचं उत्तर देखील थेट नाही असं आहे. त्यामुळं कृष्णा खोपडे यांनी जो आरोप केलेला आहे की त्यांचा भ्रष्टाचाराचा किंवा गैरमार्गाने काही बिल काढल्याचा, त्या आरोपामध्ये तथ्य नाही, हेच आतापर्यंत या सगळ्या फाईलवरनं दिसून आलेलं आहे. त्यामुळं कृष्णा खोपडे यांचा हिडन अजेंडा हा वेगळा आहे आणि त्याच्यातनं tukaram mundhe यांची बदनामी करण्याचंच काम मला वाटतं ते करत असावेत. सध्या त्यांना त्याच्यामध्ये यश मिळेल, कारण माध्यमं त्यांच्या बातम्या लावून धरत आहेत. tukaram mundhe मीडियामध्ये गाजणारे अधिकारी असल्यामुळं त्यांच्याबद्दलच्या, त्यांच्या विरोधातल्या बातम्यांना देखील प्राधान्यानं स्थान मिळतं. पण हे जे सगळं प्रकरण आहे या प्रकरणातली सत्यता ही अशी आहे, आपल्या मेहुण्याच्या बदलीचा राग मनामध्ये ठेवून कृष्णा खोपडे हे प्रकरण लावून धरत आहेत, हाच त्याचा आतापर्यंत अर्थ आहे. तुम्हाला कृष्णा खोपडे यांच्या आरोपाबद्दल काय वाटतं आवर्जून सांगा आणि या प्रकरणाबद्दल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील आम्हाला कॉमेंट करून द्या. पाहत राहा letsupp marathi.